नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मी किरण गुरुजी आपलं सर्वांचं आपल्या किरण गुरुजी या प्लॅटफॉर्मवरती मी आजच्या लेक्चरला स्वागत करतो. आजच्या लेक्चरचा आपल्याला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जो तुम्ही थंबनेलवरती बघितलाच असेल की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची कंबाईन गट ब ची अत्यंत महत्त्वाची पूर्ण अशी एक 2025ची जी ॲड बरेचसे विद्यार्थी वाट पाहत होते. इव्हन आयोगाने त्यांच्या टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये सांगितलं पण होतं की जुलै महिन्यामध्ये आम्ही जाहिरात प्रसिद्ध करू आणि 9 नोव्हेंबर, हे लक्षात ठेवा, 9 नोव्हेंबर 2025 रोजी ही तुमची रविवारी परीक्षा होणार आहे. आता इथे एक थोडासा ट्विस्ट असा आहे. आता काही लोक वेगळ्या पद्धतीने म्हणतात की नाही, आयोगाने खूपच असं केलं तसं केलं, पण आपण प्रत्येक वेळेस आयोगाला दोष देऊन चालणार नाही. आयोग त्यांचं काम करतोय. आपण एक महत्त्वपूर्ण इथं समजून घेणं गरजेचं आहे की आपला एकच उद्देश असला पाहिजे, तो म्हणजे अभ्यास करत राहणं. बरेचसे विद्यार्थी अभ्यास करतायत, तर अशा विद्यार्थ्यांसाठीच ह्या परीक्षा खूप सोप्या होतात. कारण तुमची कॉम्पिटिशन जी आहे, जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा तुमची लाखो विद्यार्थ्यांसोबत नाही आहे, तर तुमची मी तर म्हणतो स्पर्धा नाहीच आहे. तुम्ही म्हणाल सर असं कसं स्पर्धा नाहीच आहे? तर हो, तुम्हाला फक्त एक जागा घ्यायची आहे ना, तुम्हाला एक जागा मिळवायची, तुम्हाला एक जागा मिळवायची आहे. तर एक जागा मिळवण्यासाठी तुम्ही म्हणाल की सर खूप सारी स्पर्धा असते वगैरे वगैरे, तर खरं सांगतो की जर तुम्ही हा विचार केला की मला एक जागा मिळवायची आणि या एक जागा मिळवण्यासाठी मी 100% माझा देईल, तर इथं स्पर्धा उरतच नाही. कारण की अनेक विद्यार्थी आहेत. इव्हन तुम्ही स्वतःचाच विचार करा की तुम्ही गेल्या एक वर्षापासून 100% स्वतःचा दिला आहे का? जर याचं उत्तर हो असेल की यस मी 100% दिलेला आहे माझा, तर डेफिनेटली तुम्हाला ही परीक्षा खूप इझी जाईल. कारण की आज कदाचित बरेचसे विद्यार्थी जुलैच्या एंडिंगला हा व्हिडिओ पाहतील, काही विद्यार्थी ऑगस्टमध्ये हा व्हिडिओ पाहतील, पण एवढं मात्र मी शुअर शॉट सांगतो की आता 1 ऑगस्ट आहे असं समजून चला, तर 1 ऑगस्टपासून तर 1 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे ऑगस्ट पूर्ण गेला, सप्टेंबर पूर्ण गेला आणि ऑक्टोबरही पूर्ण गेला, म्हणजे अप्रॉक्सिमेटली तुमच्याकडे आता अप्रॉक्स एक 3 महिने राहिले आहेत. आणि या 3 महिन्यांमध्ये तुम्हाला 8 विषयांचा अभ्यास झिरोपासून, ओके, झिरोपासून तुम्ही जर करत असाल तर अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा क्रॅक करणं थोडंसं अवघड आहे. आणि हे मी प्रामाणिकपणे सांगतो, कारण की गेल्या एक वर्षापासून मी विद्यार्थ्यांना हे सांगत आहे. जेव्हापासून हा टेंटेटिव्ह शेड्यूल आला, 9 नोव्हेंबर ही जाहिरात डिक्लेअर झाली किंवा ही ज्यावेळेस डिक्लेअर झालं की 9 नोव्हेंबरला तुमची एक्झाम असणार आहे, तेव्हापासून मी सांगतोय पोरांना की एक वर्षभर झालं किंवा एक साधारणतः एक 8 महिने झालं पोरांना मी हे सांगतोय की पोरांना अभ्यास करा. आता त्या विद्यार्थ्यांना मात्र खूप सोपं पडेल, कारण की त्यांच्यासाठी 3 महिने ही काय असणार आहे, तर रिव्हिजन असणार आहे. काय असणार आहे? रिव्हिजन. आता काही विद्यार्थ्यांसाठी हा शून्यपासूनचा अभ्यास असणार आहे, तर काही विद्यार्थ्यांसाठी ही रिव्हिजन असणार आहे. तर आता मला सांगा, सर्वात सोप्या पद्धतीनं किंवा सर्वात इझी पद्धतीनं जर परीक्षेला सामोरं जर एखाद्याला जायचं असेल तर तो कुठला विद्यार्थी असणार आहे ज्याला रिव्हिजन करायची आहे. तर अशा रिव्हिजन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अशी हे लेक्चरची एक छोटीशी मी सिरीज, एक 2-3 लेक्चर आपण याच्यात घेणार आहोत. तर आजच्या दिवशी आपल्याला हे बघायचं आहे की आपली जी गट ब ची संयुक्त पूर्व परीक्षा आहे 2025ची, त्या 25मध्ये आयोगानं काय केलेलं आहे, आयोगाने एक जाहिरात डिक्लेअर केली, ज्या जाहिरातीमध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी, ठीक आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक, राज्य कर निरीक्षक अशा दोनच पदांची फक्त जाहिरात केली. त्याला आपण जनरली म्हणतो सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याला काय केलं, सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याला तर फक्त 3च पदांची तरतूद केलेली आहे, ज्याच्यामध्ये ठीक आहे अराखीव पदे म्हणजे सर्वसाधारण एक आणि महिलांचं एक, तर एकूण आरक्षित पदे फक्त एक ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे असे फक्त 3 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर सर्वसाधारणपणे 2 जागा आणि महिलांसाठी 1 जागा, म्हणजे बाकीचे हे जे काही आहेत मधले, ठीक आहे, यांच्यासाठी एकही जागा ASO मध्ये अवेलेबल नाही आहे. तर हीच गोष्ट जेव्हा आपण STIची करतो, राज्य कर निरीक्षक गट ब, त्या राज्य कर निरीक्षक गट ब मध्ये एकूण 279 पदांची ॲड आलेली आहे. 279 पदे म्हणजे बऱ्याचपैकी चांगली पदं आहेत, 100 आणि 150 आतापर्यंत पदे यायची, पण आता 279 पदं आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जनरली जे मॅरिड आहेत किंवा जे वर्किंग आहेत अशा विद्यार्थ्यांचं STI ला समजून घ्यायचे ते म्हणजे नियोजन. कारण जर नियोजनच समजून घेतलं नाही, आता तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर झालेलं आहे की 9 नोव्हेंबरला तुमची परीक्षा आहे, ठीक आहे. आता आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी आहेत, ज्यांनी आता मी आता फक्त हेच समजतोय की तुम्ही लोकांनी अभ्यास केलेला आहे, तुमच्या लोकांचा अभ्यास सुरू आहे, असंही नाही की पूर्णपणे अभ्यास झालेला आहे, तुमच्या लोकांचा अभ्यास काय झालेला आहे, सुरू आहे. आणि सुरू अभ्यास असलेले विद्यार्थी जेव्हा एक्झाम समोर असताना तयारी करतात, एक्झाम तुमची समोर आहे, लक्ष तुम्हाला समोर दिलेलं आहे आणि लक्ष आहे तुमचं 9 नोव्हेंबर, तर सर्वसाधारणपणे 3 महिन्यांचा जो काळ आहे, या 3 महिन्यांच्या काळात तुम्हाला 50% आणि 50% अशा पद्धतीने जावं लागणार. त्याला 50-50 स्ट्रॅटेजी म्हणतात. या 3 महिन्यामध्ये जी 50-50ची स्ट्रॅटेजी आहे, त्या 50-50च्या स्ट्रॅटेजीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे 50 मार्क्सचा सिलेबस, आणि जो 50 मार्क्सचा सिलेबस कव्हर होतो तुमचा कशातनं, तर मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग, याच्यावरती साधारणतः 20 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर सायन्स ज्यावरती 15 प्रश्न विचारले जातात आणि करंट अफेअर्स. अनेक दिवसांपासून अनेक मागच्या 2 एक्झाममध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांना धक्का देणारा सब्जेक्ट म्हणजे करंट अफेअर्स. आणि विद्यार्थी काय होतात माहिती आहे का, करंट अफेअर्सच्या बाबतीत एवढा मोठा बाऊ करून ठेवतात की करंट अफेअर्स आजकाल खूपच अवघड व्हायला लागले, करंट अफेअर्स मी जे वाचलं त्याच्यातनं आलंच नाही. मग ह्याचा अर्थ असा आहे पोरांनो, तुम्ही जे वाचताय त्याच्यातनं आयोग वाचतच नाही, तुम्ही जे वाचताय त्याच्यातनं आयोग विचारत नाही. आयोग काय विचारते, पर जे करंट अफेअर्स विचारले गेलेले ते न्यूजपेपरमध्ये आलेलंच आहे, कुठं ना कुठं तरी त्याची लिंक लागलेली आहे. म्हणजे आयोग थोडक्यात काय करते, आयोग स्वतः न्यूजपेपर्स किंवा स्वतः न्यूज कंटेंटमधून तुमचे कंटेंट काढते करंट अफेअर्स आणि ते विचारते. हा एक असा अनप्रेडिक्टेबल सब्जेक्ट आहे की जर तुम्ही या 15 मार्काच्या मागे धावले तर तुमचे बाकीचे 85 मार्क मागे पडतात. तुम्ही जर 15 मार्काच्या मागे धावले तर बाकीचे 85 मार्क लांब पडतात किंवा मागे पडतात. आणि आता जर तुम्ही ह्या 3 महिन्यामध्ये या करंट अफेअर्सची चांगली रिव्हिजन केली, काय केली, चांगली रिव्हिजन केली, आता करंट अफेअर्सची झिरोपासून सुरुवात जर करायला गेला तर डेफिनेटली करंट अफेअर्स तुमचा कंप्लीट होणार नाही. करंट अफेअर्स हा सब्जेक्टच असा आहे की जो जवळपास सगळ्या GSच्या सब्जेक्टला कव्हर करतो, त्याच्यामध्ये सायन्स पण आला. मॅथमॅटिक्स रिजनिंग जर सोडलं तर करंट अफेअर्समध्ये बाकीचा सगळा GSचा जो कोर पार्ट आहे तो कोर पार्ट पण येतो आणि जो सायन्स वगैरे आहे तो पण भाग येतो. करंट अफेअर्स हा त्याला धरूनच असतो. मग ज्या विद्यार्थ्यांचा GS चांगला आहे अशा विद्यार्थ्यांना करंट अफेअर्समधल्या काही बऱ्याचशा गोष्टी त्यांना समजतात. आणि मग ह्याच्यातनं काय होतं, मग या गोष्टींमधून एक गोष्ट क्लिअर होते की करंट अफेअर्सचा अभ्यास हा ॲक्च्युअलमध्ये रोज केला जाणारा अभ्यास आहे, तो असा सीझनल अभ्यास नाही आहे. रोज तुम्ही न्यूजपेपर वाचताय, रोज तुम्ही त्याचे कंटेंट काढताय. जर समजा न्यूजपेपर वाचत नसाल तर तुम्ही मासिकं वाचताय आणि त्या मासिकांच्या गोष्टी इंटरलिंक करताय. त्या मासिकांच्या जर गोष्टी तुम्ही इंटरलिंक केल्या तर डेफिनेटली करंट अफेअर्समध्ये तुमचा एक चांगला हातखंडा बसू शकतो. तर 50 मार्काचं जे वेटेज आहे हे 50 मार्काचं वेटेज मॅथमॅटिक्स, रिझनिंग, सायन्स आणि करंट अफेअर्सचं आहे. तर बाकीचे उरलेले जे 50 मार्काचं वेटेज आहे जिथं अख्खा महाराष्ट्र मागं पडतो, ओके, तो म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी. एकेकाळी हिस्ट्री जॉग्राफीला लय भाव होता, 15-15 मार्काचा, पण आता 10-10 मार्काचा झालेला आहे, ठीक आहे. आणि पॉलिटी 15 मार्काचं झालेलं आहे आणि इकॉनॉमी तुमचं 15 मार्काचं झालेलं आहे. म्हणजे 15 आणि 15 30, हे 40 आणि हे 50, म्हणजे 50 प्रश्न जे आहेत हे तुमचे हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सवरती आहेत. हे सब्जेक्ट हे युनिव्हर्सल सब्जेक्ट आहेत, ह्यांना कोर सब्जेक्ट म्हणतात. आणि हे कोर सब्जेक्ट असे असतात की ह्याच्यातले भरपूर सारे सब्जेक्ट हे तुमचे मार्क वाढवणारे पण आहेत आणि खाली गाडणारे पण आहेत. याच्यातलं इकॉनॉमिक्स बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वीक होतो, काही लोकांना पॉलिटी वीक वाटतो, काही लोकांना जॉग्राफी वीक वाटतो, काही लोकांना हिस्ट्री वीक वाटतो. पण हिस्ट्री आणि जॉग्राफीचा जो कंटेंट आहे आता तो काही खूप जास्त वास्ट कंटेंट राहिला नाही आणि क्वेश्चनसुद्धा तुम्हाला खूप असे आतमधून एकदम खोलातले पडतात असे पण नाही, वरच्यावर पडतायत, कारण की तिथं फक्त 10च प्रश्न विचारण्याची आयोगाला सध्या संधी आहे.
पण पॉलिटीमध्ये, इकॉनॉमिक्समध्ये सध्या क्वेश्चनचा जर आवाका बघितला तर थोडासा डिटेलमध्ये येतोय. आता इन फ्युचर आपण कधीतरी याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बघू किंवा बनवू. आणि जर तुम्हाला इच्छा आहे तर एक मेंटर सिरीज म्हणून मी सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेतलेली आहे, ते यूट्यूब चॅनलची मेंटर सिरीज तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आता इथं महत्त्वाचा मुद्दा की असा येतो, या 3 महिन्याच्या काळात सर शून्यापासून तयारी केली तर होईल का माझं? कारण की काही विद्यार्थ्यांचे असे पण क्वेश्चन असतात की जर सर मी जस्ट सुरुवात करतोय, जस्ट सुरुवात हा एक शब्द असतो विद्यार्थ्यांचा, किंवा मी शून्यात आहे, मी या मोठ्या भोपळ्यात किंवा त्या भोपळा किंवा शून्यात आहे, आणि मग शून्यात आहे तर मी आता 9 नोव्हेंबरची एक्झाम पास होऊ शकतो का? मी 9 नोव्हेंबरची एक्झाम क्रॅक करू शकतो का? मी समजा जर एखादा ठोकळा वाचला, ओके, सो कॉल्ड जे काही ठोकळे मार्केटमध्ये आहे हे ठोकळे वाचले, कारण की काही काही सजेस्ट करतात बरं का अशा लास्ट स्टेजला 3 महिन्यामध्ये एखाद्या पोराचा अभ्यासच काही नसतो ना, तर त्याला सांगितलं जातं तू ठोकळा वाच, तो ठोकळा वाच होऊन जातं तुझं. आणि अशा ठोकळ्यांचा किंवा तू छोटेसे क्लास नोट्स वाच, होऊन जाते. तेवढं काय तेवढंच फक्त वाचायचं आहे, 3 महिन्यात फक्त रटून टाकायचं आहे, अख्खच्या अख्खं सगळं सरसकट हाणायचं आहे, वर पडून खायचं आहे, काय येते काय नाही हा विचार नाही करायचा, करून टाक. मग 3 महिन्यामध्ये मी जर PYQ केले तर, 3 महिन्यामध्ये मी असं केलं तर, 3 महिन्यामध्ये तसं केलं तर, खूप साऱ्या स्ट्रॅटेजी आहेत आणि खूप साऱ्या स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला गुरफटून बसायचं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे नक्की, आपल्याला या ठिकाणी हाच विचार करायचा आहे की आता माझ्या हातात 3 महिने आहेत आणि या 3 महिन्यामध्ये जर मी जस्ट शून्यापासून सुरू करतोय तर मी सिम्पली सांगतो तुमचं ही 9 नोव्हेंबरची एक्झाम्स ही फक्त एक ट्रायल एक्झाम असेल, ह्याच्यातून तुम्हाला खूप जास्त मार्क्स पडतील असं नाही. आणि आता 1 एक्झाम 1 कट ऑफ आलेला आहे आणि 1 एक्झाम 1 कट ऑफमुळे 100% तुमचे काय होणार आहेत, मार्क्स वाढणार आहेत, कट ऑफ वाढणार आहे. आणि ह्याचा प्रूफ 2025ला सगळ्या लोकांनी बघितलेला आहे की कट ऑफ या ठिकाणी वाढतोय. पण इथं मुद्दा महत्त्वाचा आता असा आहे की जर तुम्ही 1 एक्झाम 1 कट ऑफच्या माध्यमातून जर तुम्ही एक्झाम देताय, म्हणजे तुमची पूर्वपरीक्षेला आता एकच एक्झाम असणार आहे आणि तुम्हाला आता 65% म्हणजे 65 मार्क्स घेणं ही तुमची एक लक्ष्मण रेषा आहे किंवा एक कट ऑफ लाईन आहे किंवा ती एक सेफ लाईन म्हणू आपण. तर 65 मार्क्सपर्यंत तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जस्ट सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम फक्त एक ट्रायल एक्झाम आहे म्हणून समजून चला. पण तुमच्यापैकी असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी 2024चा पेपर दिलेला आहे, म्हणजे ज्यांनी 2024ची मेन्स दिलेली आहे, सॉरी प्री, सॉरी मेन्स नाही प्री, आणि त्या प्रीमध्ये त्यांचा स्कोर 40, 50, 55 असा होता.
आणि कट ऑफ ऑब्व्हियसली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 61 किंवा 61.50 किंवा 49 किंवा 59 असा लागला होता, राईट. जवळपास कॅटेगरी सुद्धा त्याच लेवलवरती होती, एक एक दीड दीड मार्काचा फरक होता. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता काय मार्क पडायचे आहेत? आता जर तुम्हाला सेफमध्ये राहायचं आहे तर सेफमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला 65 मार्काचा एक रेशो पकडून चालणं गरजेचं आहे. मग आता भरपूर सारे शिक्षक तुम्हाला असे भेटतील की अरे ह्या 50 पैकी 35 पार, या 50 पैकी 35 पार, 35 35 झाले 70, विषय संपला. <laughs> सांगणं लय सोपं आहे, करणं लय अवघड असतं. कारण की मला माहिती आहे की विद्यार्थ्यांना कधी काही विद्यार्थ्यांना इकॉनॉमिक्सच आवडत नाही, काही काही विद्यार्थी डायरेक्ट मला फोनवरती पण सांगतात की सर सायन्स स्किप केला तर चालणार नाही का? स्किप केल्यावर कसं काय चालणार नाही? मला एक सांगा, स्किप करणं म्हणजे काय खरंच चांगली गोष्ट आहे का? स्किप केल्यावर ह्या गोष्टी होत नाहीत, त्याच्यामुळे स्किप करायचं तर नाही आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर लक्षात ही ठेवायची, स्किप करायचं नाही, ठीक आहे. हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स हे सगळे स्कोरिंग सब्जेक्ट आहेत, पण या स्कोरिंग सब्जेक्टमध्ये तुम्हाला शुअरली मार्क पडतील ह्याची पण शुअरिटी नाही आहे. म्हणजे या 50 पैकी तुम्हाला काय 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 विद्यार्थ्यांना 25 सुद्धा मार्क पडत नाहीत, पण या 50 पैकी इथं 100% 20 पैकी 20 मार्क पडणारे सुद्धा विद्यार्थी आहेत. आणि खरं सांगायचं तर मॅथमॅटिक्स रिझनिंग करणारे जे विद्यार्थी आहेत सिरियसली, मॅथमॅटिक्स रिझनिंग करणारे जे विद्यार्थी आहेत सिरियसली, अशा विद्यार्थ्यांचा सगळ्यात जास्त चांगला स्कोर राहतो. असे विद्यार्थी 62, 63, 65, 66 इथपर्यंत जातात. या विद्यार्थ्यांना तुम्ही कधी भेटलात तर नक्की विचारा की तुझा स्कोर का वाढला रे बाबा? तर हे सांगतात की माझा स्कोर यासाठी वाढला कारण की मॅथमॅटिक्स रिझनिंगची मी डेली प्रॅक्टिस करत होतो. ॲड आल्यानंतर मी जागा नाही झालो, ॲड आल्यानंतर मी मॅथमॅटिक्स रिझनिंगचे क्लास नाही लावत बसलो. मी ऑलरेडी मॅथमॅटिक्स रिझनिंगचा एक वर्षापासून अभ्यास करत होतो. साईड बाय साईड मी सायन्सचा पण अभ्यास करत होतो, कारण की सायन्समध्ये जे 15 मार्क आहेत या 15 मार्कापैकी 10 जरी मार्क मिळाले तरी 30 मार्काचं इथं वेटेज होऊन जातं. आणि राहिली गोष्ट करंट अफेअर्सची, ती करंट अफेअर्समध्ये 5 जरी मार्क आले तरी तिथं त्याचे 35 मार्क होऊन जातात. आणि मग असाच विद्यार्थी जो मॅथमॅटिक्स सायन्सला खूप सिरियसली घेत असतो वर्षभरापासून, असा विद्यार्थी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्सचा भुगा पाडतच असतो. त्याच्यासाठी हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स हे जे विषय असतात हे विषय खूप सोपे असतात. त्या पुस्तकांची त्यांनी 4-4 10-10 वेळा रीडिंग केलेली असते. एकच पुस्तक घेऊन तो सतत त्याच्या मागे लागलेला असतो. PYQ त्याचे वाचून झालेले असतात, अगदी तोंडपाठ असतात. मी तर बऱ्याचशा माझ्या यूट्यूब लेक्चरमध्ये तुम्ही बघतही असाल की अगदी प्रश्न टाकल्या टाकल्या मी एखादा PYQ दिल्या दिल्या पोरांचं लगेच 10 सेकंदात उत्तर येतं. म्हणजे पोरांनी PYQचा अख्खा भुगा पाडलेला आहे. मग अशा स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल आणि एक पोस्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर एक पोस्टसाठी तुमची फक्त कॉम्पिटिशन आहे. आणि तुमची कॉम्पिटिशन ही बाकीच्या लोकांबरोबर जरी असली तरी तुम्हाला एक पदाची कॉम्पिटिशन आहे. आणि एक पद मिळवण्यासाठी तुम्हाला बाकीचे जेवढे काही लोक आहेत ना ह्या सगळ्या लोकांपेक्षा हाय लेवलचा अभ्यास पाहिजे. म्हणजे सकाळी 8 वाजता उठा, एकदम लेट उठा, 9 वाजता उठा, ठीक आहे, 9 वाजल्यापासून मग टाइमपास करण्यासाठी फक्त लायब्ररीमध्ये जा, लायब्ररीमध्ये फक्त टाइमपास करायचा. ठीक आहे, फक्त अभ्यास तोंडापुढं, पुस्तक तोंडापुढं समोर घेऊन बसायचं, पण काय वाचतो हे समजतच नाही आहे. PYQ फक्त रीड करत बसायच्या, नोट्स कुठल्या काढायच्या हे समजत नाही आहे. ओके ओके, नोट्स कुठल्या काढायच्या हे समजत नाही आहे, नक्की काय करायचं हेच कळत नाही आहे. इकॉनॉमिक्स वाचू की हिस्ट्री वाचू की जॉग्राफी वाचू की पॉलिटी वाचू, कॉन्फिडन्सच येत नाही आहे. असं बऱ्याचदा ह्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला लोकांना वाटणार आहे. आणि जर असं कधी वाटलं तर किरण गुरुजी प्लॅटफॉर्मची नक्की आठवण करा. आणि या प्लॅटफॉर्मवरती हजारो व्हिडिओ आहेत, या व्हिडिओंचा जास्तीत जास्त वापर करा. आणि जर इनकेस तुम्हाला असं वाटलं की नाही प्रॉपरली शिकायचं आहे बाबा सरांकडनं, तर शिकण्यासाठी 1 ऑगस्टपासून आपण नक्की भेटूया रिव्हिजन बॅचमध्ये. कारण की आता या 3 महिन्यात असे विद्यार्थी जे असतील की ज्यांनी क्लासेस नव्हते लावले, ज्यांनी मार्गदर्शन खूप एक वर्ष आधी घेतलं होतं आणि आता ह्या मधल्या काळामध्ये त्यांनी मार्गदर्शनच नाही घेतलं, ॲड नव्हती म्हणून. पण माझा अभ्यास झालाय सर, पण आता मला चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन करायचं आहे आणि एक चांगल्या पद्धतीने हे जे कोर सब्जेक्ट आहेत, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्सचे जे कोर पार्ट आहे, एकदम प्युअरली कोर पार्ट, तर हे कोर पार्ट मला कव्हर करायचे सर. माझं मॅथमॅटिक्ससाठी मी अमुक अमुक सरांचा क्लास लावला होता, सायन्ससाठी मी अमुक अमुक सरांचा क्लास लावला होता, माझं मॅथमॅटिक्स, रिजनिंग आणि सायन्स झालेलं आहे सर, मला एवढं काही टेन्शन नाही. मला करंट अफेअर्स पण माझं हळूहळू डिक्याव डिक्याव चालू आहे. कारण की बरेचसे विद्यार्थी काय करतात, मॅथमॅटिक्स, रिजनिंग, सायन्स आणि ह्यांच्या सगळ्यांचे लेक्चर्स लावून ठेवतात. चांगल्या चांगल्या शिक्षकांकडनं ते शिकून घ्यायचा प्रयत्न करतात आणि त्यांचे लेक्चरसुद्धा चालू असतात. पण विद्यार्थ्यांचा मेन प्रॉब्लेम काय होतो, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स हे चार विषय विद्यार्थी मार खातात. आणि इथं जे इथं 30-35 मार्क येतात ते इथं अक्षरशः 20 मार्कसुद्धा व्यवस्थित ढंगाचे येत नाहीत. आणि सगळ्यात जास्त जर निगेटिव्ह मार्किंग होतं तर याच ठिकाणी होतं. अशा विद्यार्थ्यांसाठी 1 ऑगस्टपासून आपली एक रिव्हिजन बॅच होणार आहे. ती revision batch history, geography, polity आणि इकॉनॉमिक्ससाठी असेल. चारच विषयांचा त्यामध्ये कंटेंट असेल, चारच विषयांचा त्यामध्ये सगळा भाग असेल आणि लवकरच त्या बॅचबद्दल अनाऊन्समेंट केली जाईल. पण हे मी का सांगतोय, कारण की कसं असतं बघा, सिम्पली गोष्ट सांगतो. मी जर तुम्हाला फक्त सांगितलं हां तर तुम्ही 9 नोव्हेंबरसाठी तयारी करा, असं करा, हे करा, ते करा, पण पोरांना ज्यावेळेस तुम्ही करायला जाता ना प्रत्यक्षात, त्यावेळेस आम्ही सांगितलेले सल्ले किंवा आम्ही घेतलेले लेक्चर किंवा आम्ही सांगितलेल्या काही गोष्टी तुमच्या डोक्यात नाही राहत. तुमच्या डोक्यात हेच राहतं, मला कसे करून 65 मार्क आणायचे आणि माझ्या आता आयुष्यात हेच 3 महिने महत्त्वाचे आहेत आणि या 3 महिन्यामध्ये जर मी 65 मार्क नाही आणले तर पुढचं एक अख्खं वर्ष वेस्ट होते आणि हे सुद्धा अख्खं 2025चं वर्ष वेस्ट होते. म्हणजे जर तुम्ही एखादी पूर्वपरीक्षा नापास झाला तर पोरांनो तुम्ही 2 वर्ष हातात न घालवता, एक म्हणजे 2025 आणि एक म्हणजे आगामी काळातलं 2026चं वर्ष. मग आता तुम्ही ठरवा की नक्की काय करायचं. तुम्ही मोठे आहात, तुम्हाला समजतं, तुम्ही सगळे प्रौढ आहात, प्रौढ असलेलेच विद्यार्थी फॉर्म भरतायत.
ओके, हे तर अगदी 16-17 वर्षाचा विद्यार्थी MPSCचा फॉर्म भरत नाही, प्रिपरेशन करत नाही. तर तुम्ही प्रौढ आहात, तुम्हाला समजायला पाहिजे काय गोष्ट गरजेची आणि काय गोष्ट गरजेची नाही आहे. मी तर तुमच्यासोबत असेल. माझ्या तब्येतीमुळे मी एक महिनाभर थोडासा लांब राहिलो होतो, कारण की माझ्या घशाचा प्रॉब्लेम आणि थोडासा तो घशाचा प्रॉब्लेम अति जास्त सिरियस झाला होता, म्हणून मला थोडंसं थांबावं लागलं, ब्रेक घ्यावं लागलं. परंतु गेल्या 2-3 दिवसापासून मी विचार करत होतो की आपण लेक्चरला जावं, यूट्यूबला जावं, यूट्यूबला जावं, रात्रशाळा सुरू करावी आणि ती वेळ आता आलेली आहे. तर रात्रशाळासुद्धा सुरू होईल. एक महत्त्वाची सूचना अशी आहे की सायन्सचे लेक्चर्स, मॅथमॅटिक्स रिजनिंगचे लेक्चर्ससुद्धा तुमचे यूट्यूबला लाईव्ह होतील. म्हणजे फक्त मी तुम्हाला GSच नाही देणार आहे, म्हणजे हे कोर सब्जेक्टच नाही तुम्हाला मिळणार रात्रशाळेला, तर तुम्हाला बाकीचे सुद्धा सब्जेक्ट मिळतील. प्रशांत धकाते सर, ज्यांना 13 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, ते सर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता शिकवणार आहेत या प्लॅटफॉर्मवरती. त्यांचे लेक्चर्स आपले उद्यापासून प्रॉपरली तुम्हाला दिसतील. तर तुम्ही आपला जो चॅनल आहे KIRAN GURUJI MPSC, हा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून जेवढं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं शिकता येईल, जेवढे चांगल्या तुम्हाला नोट्स व्यवस्थित मेंटेन करता येईल, तेवढा करायचा प्रयत्न करा. कारण की तब्येतीच्या कारणास्तव मी थोडासा लांब राहिलो एक महिनाभर, त्याबद्दल मी मनापासून अगदी दिलगिरी व्यक्त करतो. पण आता वेळ आलेली आहे तुमच्यासोबत तुम्हाला साथ देण्याची. तर ह्या पुढच्या 3 महिन्यामध्ये मी माझा 100% तुम्हाला डेडिकेशन देईल, तब्येत पण सांभाळून देईल, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांभाळूनच देईल, पण ह्या सगळ्या गोष्टी देतील. ह्या 3 महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट अभ्यास तुम्ही करायचा प्रयत्न करा. मग तुम्ही शून्यात जरी असला तरी तुम्हाला हा ट्रायल अटेम्प्ट आहे असं समजून तुम्हाला या अटेम्प्टला उतरा आणि जीव तोडून अभ्यास करा. बघू काय होते, तुम्हालाही समजेल की तुमची रेंज कुठपर्यंत आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी 2023चा दिलाय, 24चा दिलाय, पण तिथं सक्सेसफुल नाही झाले, त्यांनी 2025ला एकदम जीव तोडून ह्या 3 महिन्यामध्ये अभ्यास करा. आणि हा इगो सोडून द्या की मी एखादा प्लॅटफॉर्म जॉईन केल्यानंतर मी जर पास झालो तुम्हाला फोटो द्यावा लागेल, मला सरांना श्रेय द्यावं लागेल. असे पण विद्यार्थी आहेत बरं की ज्यांना हे असं वाटतं म्हणून ते बरेचसे विद्यार्थी अकॅडमीपासून लांब राहतात. अरे 1000 रुपये सुद्धा फी नाही आपली, ठीक आहे. जिथं तुम्ही एका एका सब्जेक्टला 1500 1500 2-2 हजार रुपये खर्च करताय, तिथं 1000 रुपये सुद्धा फी नाही आपली 4-5 विषयाची किंवा बॅचेसची. तर तिथं हा विचार करू नका, ठीक आहे. तर तुमचा इगो जरा बाजूला ठेवा आणि ह्या 3 महिन्यामध्ये फक्त तुमच्या अभ्यासावर लक्ष द्या. ह्या जर गोष्टी तुम्ही 100% केल्या तर डेफिनेटली सांगतो तुम्ही सक्सेसफुल व्हाल. पण तुम्ही आताच जर हार मानली की नाही यार सर लयच कमी जागा आल्या, मग कसं करू तसं करू, अरे हे ठीक आहे ना, हे होत राहतं तुमच्या आयुष्यामध्ये. आज ना उद्या ह्या जागा वाढतील, उद्या जाऊन PSIची सुद्धा ॲड यामध्ये ॲड होईल. मग PSIची जर समजा ॲड आली 450-400 जागांसाठी, तर कशाला होप कमी करताय? तुमची ही ॲड येणार जी आहे ते त्याच पद्धतीने येईल ना. जर त्या ॲडमध्ये जर तुमची जागा नंतर फ्युचरमध्ये वाढल्या, ह्या जागा जर 1000पर्यंत गेल्या, ह्या 900पर्यंत गेल्या, 800पर्यंत टोटल जर सगळ्या जागा गेल्या, कारण की अजून रजिस्टरच्या जागा येणं गरजेचं आहे किंवा येणं अपेक्षित आहे, ठीक आहे. कंपनी निरीक्षकाच्या जागा अजून येणं बाकी आहेत. तर ह्या सगळ्या जर जेव्हा जागा येतील, जेव्हा मागणी त्यांचं पत्र येईल, तर ही गोष्ट डेफिनेटली तुमच्यासाठी फायदेशीर आहे ना. तुम्ही आताच जर एवढाच विचार केला की अरे सर ॲड फक्त खूपच कमी जागांसाठी निघली, 8 फक्त 282 जागांसाठी. अरे सर कसं व्हायचं मग माझं? STआचं एकदमच कमी. अरे सर हे सर फक्त 3च काढल्या पोस्ट. नथिंग, एवढा विचार नाही करायचा. आपला फक्त एकच पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा. अभ्यास आपल्याला आपल्या पाचवीला पोचलाय, अभ्यास करत राहायचा. आणि हा जर अभ्यास एखाद्या व्यक्तीच्या किंवा एखाद्या मेंटरच्या किंवा एखाद्या शिक्षकाच्या सोबत जर केला तर काय वावग आहे. आणि म्हणूनच मी प्रयत्न सगळ्यांना सांगायचा प्रयत्न हेच करतो की एखादा प्लॅटफॉर्म चांगला जॉईन करा, चांगलं गायडन्स घ्या, चांगलं 3 महिने एकदम पॉझिटिव्ह वातावरणात राहा. वायफट गप्पा, वायफट चर्चा आणि वायफट व्हिडिओ बघत बसू नका. कामाच्या गोष्टी बघा. कामाच्या गोष्टीतनं तुम्ही जेवढा जास्तीत जास्त इनपुट घ्याल, आपल्या अभ्यासामध्ये जेवढा जास्त इनपुट द्याल तेवढा अभ्यासात तुम्हाला अभ्यास तुम्हाला आउटपुट देईल. ठीक आहे, ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. हे फक्त छोटंसंच एक आजचं लेक्चर मी घेतोय, उद्या आपण स्ट्रॅटेजीवरती नक्की बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईव्ह लेक्चर्स आपले रात्रशाळामधून होतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मेंटर सिरीजचे होतील आणि जर शक्य झालं तर काही महत्त्वाचे जे करंट बीट्स आहेत किंवा करंट घडामोडी झालेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण लवकरात लवकर करंट रेकॉर्डिंग लेक्चरचा एक छोटासा सिरीज आपण चालू करायचा प्रयत्न करू. आणि विसरायचं नाही, दकाते सरांचं लेक्चर 8 वाजता रात्री मॅथमॅटिक्सचं करायचं आहे आणि माझी जी रात्र शाळा आहे ती 9 वाजता तुमची स्टार्ट होईल. So thank you so much, परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.